नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण जो विषय घेऊन आलेलो आहोत तो बऱ्याच जातकांच्या मनामध्ये असं किंवा त्यांना तो भेडसावत असतो. विषय आपला असा आहे, थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की बऱ्याच लोकांना स्वप्नामध्ये सर्प दिसतात आणि सर्पाची भीती सुद्धा वाटते आणि काहीही केल्या ते कमी होत नाही, हा त्रास कमी होत नाही. काय कारण असावं, अशी कुंडलीमध्ये कोणते दोष असू शकतात हे आपण बघायचं आहे. तुम्ही स्वतः सुद्धा चेक करू शकता अशा होण्याचं काय कारण आहे. वळूया आपल्या विषयाकडे आणि ह्याच्यावरचा पर्याय सुद्धा मी पुढील भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे. एकामध्येच सगळ्या गोष्टी सांगणार नाही कारण तो व्हिडिओ फार लांबत जातो. त्यामुळे पहिल्यांदा स्वप्नात सर्प येण्याचं काय कारण असू शकतं आणि सर्पाची भीती बऱ्याच जातकांना वाटते याचं कारण आपण शोधायचा प्रयत्न करायचा आहे. कुंडली एका एक मी या ठिकाणी मांडलेली आहे आणि या ठिकाणी राहू आणि केतू कुंडलीमध्ये मांडलेले आहेत. राहू आणि केतू नेहमी एकमेकांच्या समोरासमोर असतात, म्हणजे बरोबर त्यांच्यामध्ये एकशे ऐंशी अंशाचा कोन असतो. राहू म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये सर्पाचं तोंड हे धरलेलं म्हणजे मानलेलं जातं आणि केतू ही सर्पाची शेपूट मानलेले जातं. आणि आपल्याला गोष्ट तर माहितीच आहे, राहू केतूंचा जन्म म्हणजे व्यक्तीचं जर म्हणायला गेलं तर व्यक्तीचं तोंड म्हणजे राहू आणि खालचं धड म्हणजे केतू, आणि त्यांना अमरत्व प्राप्त झालेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा संबंध आणि राहू म्हणजे काल आहे आणि केतू म्हणजे सर्प आहे. म्हणजे आपण जर बघायला गेलो आपल्या कुंडलीमध्ये जर राहू केतू हे जर दोन ग्रह बिघडलेले म्हणता येतील किंवा अशुभ पाप ग्रहांबरोबर जर युती असेल तर या गोष्टी जास्त अनुभवायला आपल्याला येतात. आणि जास्त करून ज्यांची राहू आणि केतू यांची महादशा चालू असेल आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू आणि केतू हे जर दोन ग्रह बिघडलेले असतील अशा लोकांना जास्त करून हा अनुभव येतो. आणि सर्पाची भीती वाटण्याचंच कारण या ठिकाणी आहे की त्यांच्या कुंडलीमध्ये राहू केतू जे बिघडलेले आहेत त्यांची दुरुस्ती आपल्याला करायला पाहिजे. ज्यांच्या कुंडलीमध्ये ज्यांना भीती वाटतीये त्यांनी धरून चला की आपल्या कुंडलीमध्ये राहू केतूचा काहीतरी संबंध आहे आणि पाप ग्रहाशी युती आहे. पाप ग्रहाशी युती म्हणजे काय, राहू आणि मंगळ या ग्रहाची अंशात्मक युती असेल कुंडलीमध्ये, राहू शनीची अंशात्मक युती असेल, राहू रवीची जर अंशात्मक युती असेल, तर हे अनुभव तुम्हाला नक्कीच येतात. आणखीन काही पुढील भागामध्ये सुद्धा काल आणि तुमच्या कुंडलीमध्ये जर कालसर्प योग असतील, हा राहू केतू हे जर केंद्रस्थानामध्ये असतील, केंद्रस्थान कुठले एक, चार, सात आणि दहा या स्थानामध्ये जर जास्त म्हणजे राहू केतू जर असतील तर सुद्धा या गोष्टींचा अनुभव जातकांना येत असतो. त्याच्यावरचे पर्याय काय आहे, त्यानंतर जर तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल तर त्याच्यावरती सुद्धा काय पर्याय करायचं आहे किंवा नाही हे कसं बघायचं, हा आपण विषय येणाऱ्या एक दहा दिवसामध्ये मांडणार आहोत. आणि तुम्हाला जर या संबंधामध्ये जर काही कुंडलीमध्ये जर प्रश्न असतील, तुमचे काही प्रश्न असतील तरी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. पहिल्यांदा खरोखरच असे योग तुमच्या कुंडलीत आहे का हे पहिल्यांदा आपल्याला बघावं लागतं आणि मग त्याच्यानंतर आपण त्याच्यावरची दुरुस्ती हे नक्की करू शकतो. तुमच्या कुंडलीबद्दल काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरला संपर्क केल्यावर आम्ही तुम्हाला नक्कीच याच्यावरती पर्याय सुचवू आणि पुढील व्हिडिओ सुद्धा बघत राहा, खूपच अत्यंत उपयोगी होणार आहे. नमस्कार.